निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
अकोले तालुक्यातील सुगाव येथे प्रवरा नदीपात्रात बुडालेल्या दोन तरुणांचे मृतदेह शोधण्यासाठी आलेल्या एस डी आर एफ जवानांची बोट पाण्यात बुडाल्यानं या पथकातील प्रकाश नाना शिंदे, राहुल गोपीचंद पावरा आणि वैभव सुनील वाघ यांना आपले प्राण गमवावे लागले. हे तीनही जवान शहीद झालेत. या सर्व मृत जवानांना शासकीय मानवंदना देऊन महसूल तथा पालकमंत्री व राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुष्पचक्र अर्पण करत श्रद्धांजली अर्पण केली, तसेच अभिवादन केलंय. दरम्यान मृत जवानांच्या नातेवाईकांची भेट घेऊन त्यांना दिलासा देखील दिलाय. पाण्यात बुडालेल्या व्यक्तींचे मृतदेह तातडीने शोधण्यासाठी धरणातून सोडलेले पाणी बंद करावं या मागणीसाठी युवकांनी केलेल्या रास्ता रोको आंदोलनास देखील पालकमंत्री नामदार विखे पाटील यांनी भेट देऊन त्यांच्या भावना जाणून घेतल्यात. या प्रसंगी त्यांच्यासोबत राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, परिक्षेत्र विभागाचे विशेष पोलीस महासंचालक बी जी शेखर पाटील, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. Rajsatta News bureau, Akole.